कल्याणीनगरचं पोर्शे प्रकरण, त्यानंतर हिंजवडीतलं टेम्पो ट्रॅव्हलर जळीतकांड आणि यानंतर आज संध्याकाळी पुण्यातून पुन्हा एक धक्कादायक अपघाताची माहिती समोर येते. मद्यधुंद टॅक्सी चालकानं एक दोन नव्हे तर बारा जणांना चिरडल्याची प्राथमिक माहिती सध्या हाती येते. नेमकं पुण्यात एमपीएससी करणाऱ्या बारा जणांना चिरडल्याचं प्रकरण काय आहे, सदाशिव पेठेत संध्याकाळी नेमकं काय घडलं, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. पुण्यातला संध्याकाळची सहा वाजता सदाशिव पेठे भाग म्हणजे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चहा पिण्याचं हक्काचं ठिकाण. याच भागामध्ये भावे हायस्कूल आहे. नेहमीप्रमाणे तिथे निंबाळकर टी स्टॉलच्या जवळ जी काही स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी होत्या त्यांची वर्दळ होती. तिथे चहा पित असताना अचानक भरधाव वेगात एक टॅक्सी त्या स्टॉलच्या जवळ आली आणि तिने तिथे उभे असलेल्या बारा जणांना चिरडलं. बारा जणांपैकी तीन जणांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे आणि नऊ जण यामध्ये जखमी झाले होते. तीन जे गंभीर जखमी आहेत त्यांच्यावर संचेती हॉस्पिटलमध्ये तर इतर नऊ जखमींवर मोडक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. नेमकं या प्रकरणामध्ये पोलिसांनी विश्रामबाग पोलीस ठाण्याअंतर्गत हा प्रकार घडला असल्यामुळे तिथे विजयमाला पवार ज्या पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी या संदर्भात car चालक जयराम मुळे ज्याचं नाव आहे त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यातनं काही प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. सर्वात आधी ही गाडी जयराम मुळेची नव्हती, शिंदे नावाचा गृहस्थ आहे त्याची ती गाडी होती. त्याच्यासोबत राहुल गोसावी नावाचा एक मित्र होता. ह्या तिघ त्या संदर्भातले होते आणि या जयराम मुळेला गाडी चालवता येत नव्हती. गाडी चालवण्याच्या वेळी त्याने दारूचं सेवन केल्याचं सुद्धा प्राथमिक माहितीत पोलिसांनी सांगितलेलं आहे. इतकंच नव्हे, हा जयराम मुळे हा मूळचा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आहे आणि पुण्यात एका मेडिकल स्टोअरवर हा काम करतो. काल त्याचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या पार्टीनंतर आजही तो हँगओव्हर मध्ये होता असं बोललं जातं. आजही अपघाताच्या आधी त्याने दारू प्यायलेली होती आणि त्याला गाडी चालवत येत नसतानाही त्याने आपला मित्र शिंदेकडनं चावी हिसकावून घेतली. गाडीमध्ये त्याच्यासोबत गोसावी नावाचा व्यक्ती होता असंही सांगण्यात येते आणि त्यावेळी त्याने गाडी चालवता येत नसतानाही ती गाडी घेतली आणि मग ब्रेक दा सोडून ऍक्सिलेटरवर गाडी वळत असताना ऍक्सिलेटरवर पाय पडला आणि त्यामध्ये त्याचं नियंत्रण, चालकाचं नियंत्रण गाडीवरचं सुटलं आणि गाडी सरळ जे समोर लोक चहा पित होते ते विद्यार्थ्या विद्यार्थिनीवर ती गाडी धडकली. सध्या विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये ही गाडी आणण्यात आलेली आहे. गाडीच्या बोनेटवरचे फोटो सुद्धा आलेले आहेत. गाडीच्या बोनेटवर सर्वत्र चहा सांडलेला आहे, काच फुटलेली आहे. इतक्या भीषण तो धडक होती की त्यामध्ये बारा विद्यार्थी जे होते, जे एमपीएससी करणारे होते, त्या विद्यार्थ्यांना इथे प्रचंड मोठे ते जखमी झालेले आहेत, इजा त्यांना पोहोचलेली आहे. त्यापैकी जे नऊ जखमी आहेत त्यांना मोडकमध्ये नेलं होतं. त्यापैकी आठ जणांना किरकोळ मार लागला होता, दोन जणांना तिथे एकाचा पाय फ्रॅक्चर होता आणि एकावर शस्त्रक्रिया करण्यात लागणार आहे असं डॉक्टर मोडक जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे तीन गंभीर आहेत त्या तीन गंभीरांवर सध्या संचेती हॉस्पिटल जे जवळ तिथे हॉस्पिटल त्या हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या प्रकरणामध्ये जयराम मुळेला अटक केलेली आहे, शिंदे नावाचं ज्याच्या नावावर गाडी आहे त्यालाही अटक केलेली आहे आणि राहुल गोसावी जे आहेत त्याला देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यांची वैद्यकीय तपासणीसाठी त्यांना ससूनमध्ये नेण्यात आलं होतं आणि प्राथमिक वैद्यकीय तपासणीमध्ये त्याने दारूचं सेवन केलं हे देखील पोलिसांनी सांगितलेलं होतं. परंतु या सगळ्या घटनेनंतर पुन्हा एकदा ज्या पद्धतीने बेदरकारपणे वाहन चालवणं किंवा पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये ज्या पद्धतीने बेदरकारपणे नियमांचं पालन न करता गाड्या चालवण्याचं प्रमाण सध्या वाढलंय, तो मुद्दा पुन्हा एकदा चिंतेचा विषय बनलेला आहे. अजूनही लोक कल्याणनगरचं पोर्शे प्रकरण विचार विसरलेले नाहीयेत ना, हिंजवडीमधलं ते जैत कांड विसरलेले आहे ना, त्या माथेफिरू संतोष मानेने ज्या पद्धतीने दहा बारा वर्षापूर्वी केलेली घटना, अशा पद्धतीचे अपघात पुण्यामध्ये आता सर्रास घडतायत. पण यावेळी त्यांच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहेत ती म्हणजे एम पी एस सीची तयार करणारी विद्यार्थी विद्यार्थिनी. अपघातामध्ये जे तीन लोक गंभीर जखमी आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी याच सगळ्या अशा ज्या अपेक्षा आहेत त्या बाकीच्यांकडनं व्यक्त करण्यात येत आहेत. तिथे एम पी एस सी करणारा मोठा समूह आहे आणि त्यांच्यावर ज्या प्रकारे अशा पद्धतीने ज्यावेळी अशा पद्धतीचा बेदरकारपणे गाडी चालवण्यामुळे अपघात घडतो तेव्हा पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न, रस्त्यावर चालताना किंवा रस्त्याच्या बाजूला उभा राहताना सुद्धा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येतोय. या अपघातामध्ये अधिक माहिती जी आहे ती अजून आलेली नाहीये, पण प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार हा पूर्णतः त्या चालकाची चूक होती आणि त्यावर जर यामध्ये कोणाचा जीव गेला तर त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी देखील मागणी करण्यात येते आहे. धन्यवाद.